इंस्टाग्रामने पुन्हा मार्केटमध्ये काही नवीन फीचर आणलेत. आता ते फीचर कोणते, ते वापरायचे कसे, लगेच सांगतो. मेटाच्या अंडर येणाऱ्या सगळ्या ॲपमध्ये काही ना काही नवीन येत आहे. त्याचमध्ये इंस्टाग्रामने एक नवीन टॅब, एक नवीन बटन आणि माझ्या आवडतीचं फीचर लॉन्च केलंय. त्यातलं पहिलं ऑप्शन आहे रिपोस्ट ऑप्शन. लाईक आणि शेअरच्या मध्ये जे नवीन बटन आले, हेच ते रिपोस्ट बटन. आता ते वर्क कसं करतं, लगेच पाहूयात. जसं की एखादी रील तुम्हाला आवडली किंवा युजफुल वाटली तर तुम्ही ती डायरेक्ट रिपोस्ट करू शकता आणि त्यावर कमेंट सुद्धा टाकू शकता. पण रिपोस्ट केल्यानंतर ती रील स्टोरीला जाणार नाही, तर ती रील तुमच्या फॉलोअर्स पर्यंत पोहोचणार, तेही तुमच्या कमेंट सहित. आणि तुमच्या प्रोफाईलवर एक टॅब सुद्धा तयार होणार. तुम्हाला तिथे रिपोस्ट केलेल्या तुमच्या सर्व रील पाहायला मिळतील. दुसरं फीचर आहे रील सेक्शन मधील फ्रेंड्स टॅब. हे सोपं आहे, याचं काही खास वर्किंग नाही. इथं तुम्हाला तुमच्या मित्रांचं ज्या कंटेंट सोबत इंटरॅक्शन असेल त्या रील तुम्हाला दिसतील आणि तिथे ती रील कोणत्या मित्राने लाईक केली हे सुद्धा कळेल. त्यामुळे आता जरा जपून, कारण तुम्ही काय कंटेंट बघता हे सर्वांना कळेल. तिसरं आणि माझ्या आवडीचं फीचर, तुम्ही सुद्धा माझ्यासारखे रील ॲडिक्ट असेल आणि तुम्हाला वारंवार रील स्क्रोल करावे लागत असतील तर थांबा, कारण आता हे काम सुद्धा इंस्टाग्रामच करेल. त्यासाठी रील ओपन केल्यानंतर शेअर बटनच्या खाली 3 डॉट आहेत, त्यावर टच करायचं. तिथे ऑटो स्क्रोल नावाचा ऑप्शन असेल, तो ऑन करायचा. मग काय, आपोआप रील स्क्रोल होणार. म्हणजे कसं, निवांत एकदम. इंस्टाग्रामच्या नवीन फीचरबद्दल तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.